सर्वांना सप्रेम जय भीम. आज महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला मी थोडक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मोडक्या तोडक्या शब्दामध्ये आदरांजली वाहू इच्छितो. तुम्ही दिलेल्या स्वातंत्र्याची चाहूल अजून आम्हाला समजली नाही. तुम्ही दिलेल्या स्वातंत्र्याची चाहूल अजून आम्हाला समजली नाही. जय भीम गर्जनेतून, जय भीम गर्जनेतून नुसतेच आम्ही ओरडून रिकामे झालो आणि शिक्षणाच्या प्रवाहातून आम्ही केव्हाच मात्र दूर वाहून गेलो आणि शिक्षणाच्या प्रवाहातून आम्ही केव्हाच मात्र दूर वाहून गेलो. सांग बा भीमा, सांग बा भीमा, तुझ्या तत्वाचे लोक किती इथे उरले? सांग बा भीमा, तुझ्या तत्वाचे लोक किती इथं उरले? गटाटटात तुझा समाज विभागून गेला, गटाटटात तुझा समाज विभागून गेला आणि स्वतःच्या अधिकाराची दावण मात्र दुसऱ्याच्या हाती देऊन गेला. तत्वाची मूल्य विसरून माणूस जगायला, माणूस म्हणून माणूस जगायला विसरून गेला. राजकीय जमात व्हायच्या आधीच मात्र स्वतःला कार्यकर्ता म्हणून समजून वावरू लागला. धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 6 डिसेंबर रोजी अर्थात महापरिनिर्वाण दिनानिमित्त खऱ्या अर्थानं बाबासाहेब हे शब्दामध्ये बंदिस्त होऊ शकत नाहीयेत, परंतु मी माझ्या मोडक्या तोडक्या रचनेतून बाबासाहेबांना ही भावपूर्ण आदरांजली वाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांना सप्रेम जय भीम.